ओम साई प्रतिष्ठान अंतर्गत मंडळाच्या शिवमूर्तीची महापूजा मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे.
ओम साई प्रतिष्ठान रुपेश करपेकर मित्र परिवार यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवमूर्तीची स्थापना करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी आणि पत्रकार कृष्णा रेळेकर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. याप्रसंगी कामटे विचारमंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, गणेश कोमकर पुणे, अध्यक्ष सोहम खैरावकर पाटील, उपाध्यक्ष शुभम वर्देकर, सचिव उमेश अंदेली, खजिनदार राकेश वर्देकर यांच्यासह करण वाडेकर, शुभम कुंदूर, सुमित गाडेकर, सूर्यकांत पाटील, साईराज वर्देकर, आर्यन पालकर, संतोष वर्देकर, धर्मेंद्र करपेकर, दीपक जाधव, राजू रासुरे, विनोद करपेकर, प्रभाकर निरगुणकर, अनंत पांढरे, अमोल गादेकर, संतोष वर्देकर, अनिकेत अलकुंटे, राजू पालकर, लक्ष्मीकांत सुतार, महेंद्र वाडेकर, विकास कुंदूर, रोहन जाधव, बॉबी करपेकर, किरण गायकवाड, अमर पांढरे, सागर भिंगारे, सागर करपेकर, शिव वर्देकर आदी शिवप्रेमी आणि शिवभक्तांची उपस्थिती होती.